जिल्हा निळा कास्टूम 92 किलो फ्रीस्टाईल.
मध्ये ब्ल्यू कास्टूम जयदीप बडरे. जयदीप का सांगली तृतीय क्रमांक.
सरपंच म्हणून अजिंक्य सर, आखाडा प्रमुख वसंत पाटील सर
ए जयदीप बडरे चेंज करून इकडे यायचं मेडल सेरेमनीला.
माननीय श्री राजाभाऊ कोळी यांना विनंती, कृपया त्यांनी मंचाकडे यायचे.
आणि साईड पंच दिलीप संगेले.
आणि 67 किलो वजनी गट ग्रीक रोमन विजेते आहेत तिसऱ्या पारितोषिकाचे विजेते माऊली टिपुगडे कोल्हापूर, वैष्णव आडकर
चालू करा सर.
या कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वर 61 किलो फायनल
पुणे जिल्हा, अरबाज पठाण जळगाव आणि पार्थ कंधारे पुणे शहर. मान्यवरांना मी निमंत्रित करते आहे.
भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा रेड कास्टूम विरुद्ध विजय डोंगरे सोलापूर जिल्हा.
मान्यवर आहेत इंजिनियर अजय गौरटवार, त्यासोबतच
तयार राहायचं, लगेच आतमध्ये यायचं. कुस्ती झाल्यानंतर मॅट क्रमांक 2 वर तुमची कुस्ती लागते.
माननीय सरपंच केशव सागर.
त्यांना नाही घेत रेकॉर्डिंग. नाही नाही, पहिले घेतलं होतं. ते भाई आले होते, कंटिन्यू कर म्हणले उगा.
97 किलो वजनी गटाचे विजेते पंच महोदयांना विनंती, आपला निकाल आणि विजेते यांना इकडे पाठवायचे. 97 किलो वजनी गटाच्या विजेत्यांना पाठवण्याची विनंती करते.
कसलं केलं काम, फायनलच केलं. हा, 4-5 राऊंड मारले की फिनिश झाले हो.
संपलेले कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारण केलेला विजय डोईफोडे सातारा हा पैलवान विजयी. अभिनंदन पैलवान. 61 किलो फायनल.
आणि वल्लभ शिंदे फायनल मध्ये प्रवेश.
हा, सॉरी.